दिव्यांगांसाठी आलेल्या शेकडो तीनचाकी सायकली नायगाव ग्रामपंचायत समितीमध्ये गेल्या पाच वर्षांपासून धूळ खात पडल्या आहेत आणि आता त्या भंगारात निघाल्या आहेत. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या योजना कशा कागदपत्रावर राहतात याचं हे आणखी एक ज्वलंत उदाहरण आहे.
नांदेडच्या नायगाव पंचायत समिती कार्यालयाचा अनागोंदी कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. दिव्यांगांना आधार देण्यासाठी शासनाकडून पुरवण्यात आलेल्या तीन चाकी सायकली गेल्या पाच वर्षांपासून इथेच पडून आहेत. वाटप न झाल्यामुळे बारा ते पंधरा हजार रुपये किमतीच्या या शेकडो सायकली आता भंगारात निघाल्या आहेत. सामाजिक न्याय विभागाच्या आवारातच या गंजलेल्या सायकली टाकून देण्यात आल्या आहेत. समाज कल्याण विभागाचा कारभार सांभाळणाऱ्या कर्मचाऱ्यांना याबद्दल काहीही देणं घेणं नसल्याचं या प्रकारातून स्पष्ट होत आहे.
A D I P योजनेअंतर्गत तत्कालीन त्यावेळेचे जिल्हाधिकारी अरुण डोंगरे साहेबांनी डिसेंबर दोन हजार एकोणीसच्या कार्यकाळामध्ये नांदेड शहर आणि संपूर्ण नांदेड जिल्ह्यातल्या सोळाही तालुक्यामध्ये ए डी I P योजनेअंतर्गत मोजमाप शिबिर घेतलं होतं. त्यामध्ये शेकडो दिव्यांगासाठी आलेले जे साहित्य होतं, पंचायत समिती कार्यालय, तहसील कार्यालय नायगाव याच्या बाजूला जे शासकीय वसतिगृह आहे, या शासकीय वसतिगृहाच्या उघड्या मैदानावर ते साहित्य ठेवलं होतं. अक्षरशः ते साहित्य पूर्णपणे गंजून गेलं आहे. हे गंजून गेले, परंतु कुठल्याही दिव्यांगाला त्यांनी लाभार्थ्यांना ते साहित्य दिले नाही. या सर्वस्वी जबाबदार हा नायगाव तालुक्याचे पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, तसेच नायगावचे तहसील कार्यालयाचे तहसीलदार आणि जिल्हा परिषदेचे समाज कल्याण अधिकारी हे त्या सर्वस्वी दोषी आहेत. याच दोषीसाठी आमचे सहकारी दि-, दिव्यांग चळवळीचे नेते चंपतरावजी डाकोरे साहेबांनी सुद्धा यावर आवाज उचलला, परंतु अद्याप कुठल्या कोणावर कारवाई झाली नाही. तर आपल्या माध्यमातून आमची एकच विनंती आहे की सदर याच्यामध्ये जे कोणी दोषी असतील, जे सर्व साहित्य गंजून गेले, या सर्वस्वी दोषींवर कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि माझे जे लाभार्थी दिव्यांग होते त्यांना, अ, साहित्य वितरित करण्यात यावं.
दिव्यांगांकरिता योजना प्रत्यक्षात त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही, हेच या घटनेतून अधोरेखित होत आहे. या गंभीर प्रकाराची सखोल चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात यावेत, अशी मागणी दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष राहुल साळवे यांनी केली आहे.
राहुल सावडे यांची ही मागणी योग्यच आहे. या प्रकरणामुळे प्रशासकीय अनास्थेवर विदारक चित्र समोर आलं आहे. गरीब आणि गरजू दिव्यांगांना त्याच्या हक्काच्या योजनांपासून वंचित ठेवणाऱ्यांवर कठोर कारवाई होणे गरजेचे आहे. या प्रकरणी आता सरकार काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.